तर काय म्हणता गडचिरोलीची पब्लिक?
तर आज
आपण चाललो कुठं? मारखंडा मेला पाहाले. मग काय, भावाला म्हटलं टाक तीनशेचा, परंतु एक बुंदही कमी नाही द्यायचा. गाडीला गेअर मारलं तिसरे आणि म्हटलं चला रे चिमुरे. हे बघा, पहिले आपली गाडी लोडिंग होत आहे, मग इकडे अनलोडिंग होत आहे. हे बघा आपले मुलचेराचे नॅशनल हायवे. गडकरी साहेब ह्या रस्त्यावर एक वेळा जरूर या. मग झाली होती आपली मागची विजयवाडा लाल, आपण घेतलं थोडा वेळ.
फायनली
फायनली पोहोचलो ना बापू आपण आष्टीला. मारलो इथून राईट गचकन आणि हे बघा नॅशनल हायवे आपला गडचिरोली आणि चामोर्शी महामार्ग. हे बघा, मग चामोर्शी आपले हार्दिक स्वागत करताना भूक.
हे आपल्या चिमरेला लागली होती
मी म्हटलं काय खाशील रे? म्हणे आज घरी नाही बनले आप्पे, आपण खाऊ गोलगप्पे.
चामोर्शी
चौकातून मारलो आपण लेफ्ट टर्न. हे बघा मारखंडा महामार्ग.
मग
दुरून दिसला आपल्याला मारखंडा मेला, आपलाही दिल उतावला झाला.
ह्या लोकांपासून
पासून तुम्ही सांभाळून राजा. हे वीस रुपये म्हणून अंदर बोलवते, मग पन्नासची चिठ्ठी फाडते. फायनली चिठ्ठीवाला आपला फॉलोअर्स निघाला. हे बघा आपली चिठ्ठी.
मग
सुरू झाला आपला पदयात्रा. हे बघा आपले मार्खंडाचे मेन चौक. हे बघा झुला, हा हा दुकानदारी बघू शकता किती मस्त आहे. आपण चाललो, चला रे. मग हे बघा लंगूरचा भाऊ अंगूर दिसला आपल्याला.
हा बघा मेन गेट.
तुम्हाला तर माहितीच आहे आपली इंडियन नारी सगळ्यात भारी. जिथं दिसन स्वस्ता तिथं नाही भेटला तुम्हाला जायचे रस्ता.
काका आणि मग हे बघा वडापाव अजून खाव.
काकू काहीतरी शोधत होते. हे बघा पन्नास वाली सेल, इथे लागली होती बायांची भेल.
हे
पन्नास कॅरेट वाली चांदीची चाड, म्हटले घेते का रे तू बाड?
हे बघा
आग्राची पेढा आणि बिस्किट बाहेर कसा बहा. मग काकूचा वेगळाच होता बाबा, लोक लेकर धरते इनं बॉल धरून.
त्या
मग दिसलं आपल्याला फोटोची दुकान.
मग ठेवली
हे बघू शकता फोटो आणि सगळ्यात आपला फेवरेट हे महाराजांची फोटो, वेगळाच कारोबार.
यांचा
हे बघा दिल्लीचे बदाम आणि पेढाचे दुकान.
काकाजीला ढोलकी
ढोलकीसोबत काय घेणं नाही बाबा, घराचे रागा ढोलकीवर काढतात.
हे बघा
महाद्वार. आपण मग काढलं आपले पादत्राणे आणि निघालो सरळ. हे बघू शकता किती जबरदस्त सीसीटीव्ही कॅमेरा.
आपण
नंदी देवाचं दर्शन घेऊन निघालो अंदर मंदिराकडं. हे मंदिराचं एंट्री आणि हे मंदिराचा एक्झिट. हा सनम बेवफाचा वेगळाच चालू होता बाबा. हे बघा सिंदुराचा पहाड. हे बघा इकडे हाय लाडाई सेल आहे, वीस रुपयाचे सेल. हाय राक्षसाची सिंग. हा बघा वटाणा जोर गरम बाबू. आपण मारलो मीना बाजार मध्ये एंट्री. अब्बीले बसवलो आपण मर्सिडीज बेंच मध्ये. काका म्हणे पहले धनराशि देने का बाद में गाड़ी को आगे बढ़ाने का. अब्बी का गाड़ी तो आगे बढ़ गया.
स्त्री
म्हणे मेरे को भी जंपिंग में जाने का. मैं बोला ठीक है जा. सच चिमकांडी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सापडणार.
हे बघा लहानपणीची
लहानपणीची आठवण, झुकझुक झुकझुक वाला ट्रेन.
मग
लगे यांना लेझर लाईट, यांनी झाले खुश, म्हणे आता नाही करत आम्ही दोघं. हे बघा भावाची कलाकारी.
वाईट
मग आपण घेतलो घरासाठी बिस्किट. आपली नजर पडली पानावर. आपण म्हटलं एक पान खाऊन टाक. आपण दुरूनच बघतो झोला, कारण की जवळ गेलं तर आपल्याला लागते. आपला आपण काढला हातावर टॅटो, तेही कोणाचा, महाराजांचा.
भीती काकाला
म्हटलं द्या दहाचा बोर आणि मग म्हटलं चला रे पोर.
चला.
मित्रांनो निघायचं आता आपल्याला घरी, कारण की इथून आपला घर आहे ऐंशी ते नव्वद किलोमीटर दूर. आपल्या गाडीवर आहे लहान लहान लेकरं, तुम्ही समजू शकता. जय शिवराय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.